नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज कांदा बाजारभावमध्ये मोठी वाढ दिसून आली आहे. जाणून घेऊया कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावात वाढ दिसून येत आहे. सांगली येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते तीन हजार सातशे, सरासरी दोन हजार शंभर रुपये. कोल्हापूर एक हजार ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार. मुंबई एक हजार ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार दोनशे पन्नास. जुन्नर आळेफाटा एक हजार सातशे ते चार हजार दहा, सरासरी तीन हजार तीनशे. सोलापूर तीनशे ते चार हजार दोनशे, सरासरी दोन हजार. लासलगाव एक हजार ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार सातशे. फलटण एक हजार ते पाच हजार सहाशे एक्कावन्न, सरासरी पाच हजार चारशे पन्नास. संगमनेर पाचशे ते तीन हजार सातशे एक्कावन्न, सरासरी दोन हजार एकशे पंचवीस. कोपरगाव एक हजार ते दोन हजार सातशे पन्नास, सरासरी दोन हजार चारशे पंच्याहत्तर. उमराणे नऊशे ते तीन हजार सव्वीस, सरासरी दोन हजार. पुणे एक हजार सहाशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार पाचशे पन्नास. देवळा एक हजार ते दोन हजार आठशे चाळीस, सरासरी दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.